An exclusive collection of diamond jewelry by P N G.
Roll. नमस्कार दर्शको, लाईव्ह मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. दर्शको, कोल्हापुरातील राजाराम सहकारी साखर कारखान्याची चाळीसावी स वार्षिक सर्वसाधारण सभा आज पार पडली आहे. ही सभा होती राजाराम सहकारी साखर कारखान्याची, परंतु या ठिकाणी बंटी पाटील आणि महाडिक गट यांच्यातील वाद पुन्हा एकदा उफाळून आल्याचं दिसतंय. ही सभा होती राजाराम सहकारी साखर कारखान्याची, पण आपण या ठिकाणी पाहू शकताय की गगनबावड्यातल्या डी वाय पाटील कारखाना कार्यक्षेत्रात सिंधुदुर्ग जिल्ह्यातील ढीग गावं स गावं समाविष्ट आहेत, ते चालते आणि राजाराम कारखान्यानं कार्यक्षेत्र वाढवलं तर तुम्हाला दुखतंय असं कुठं असते वय, अशा प्रकारचे बॅनर जे आहेत ते विरोधी बंटी पाटील गटाकडून या ठिकाणी राजाराम सहकारी साखर कारखान्याच्या परिसरात लावण्यात आलेले आहेत. तर दुसरीकडे सत्ताधारी महाडिक गटाकडून सभासदांचा हक्क चार हजार मयत सभासदांच्या हक्काची साखर कधी देणार, उत्तर द्या, अशा प्रकारचे जे फ्लेक्स आहेत, जी बॅनरबाजी आहे ती सत्ताधारी पक्षाकडून या ठिकाणी करण्यात आलेली आहे. एकूणच ही सभा होती राजाराम सहकारी साखर कारखान्याची, परंतु गगनबावड्यातील डी वाय पाटील सहकारी साखर कारखाना आणि राजाराम सहकारी साखर कारखाना अशा दोन कारखान्यांची या ठिकाणी विरोधी गट आणि सत्ताधारी यांच्याकडून तुलना करण्यात आलेली आहे. एकूणच आपण पाहिलं तर satajpatil गट आणि महाडिक गट यांच्यातील वाद जो आहे, जो राजकीय वाद आहे, तो पुन्हा एकदा या कारखान्याच्या वार्षिक सर्वसाधारण सभेच्या निमित्तानं उफाळून आल्याचं दिसतंय. लाईव्ह मराठीसाठी कॅमेरामन रवींद्र बागलसह असित बनगे, कोल्हापूर.